श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष गुरुवार उपवास केला नाही तरीही चालेल, पण या चुका करणे टाळा. काय करावे आणि काय करू नये. मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश, सुख, समृद्धी प्राप्त होते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मीच्या मातेच्या रूपाची पूजा केली जाते. या महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात तर किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला पहिला गुरुवार असणार आहे. दुसरा गुरुवार चार डिसेंबरला आहे. तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आहे. तसेच चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत सुरू करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता. आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्यासोबतच सगळ्यांना पडणारा प्रश्न तो म्हणजे पूजा कधी मांडावी, पूजेची योग्य वेळ कोणती. तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. म्हणजेच बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यावी. त्यावेळेत तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही संध्याकाळी पाच ते सात या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ समजली जाते, कारण याच वेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडू नका, कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंदा मनाने प्रसन्न वेळेत आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होते. विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. नंतर हातामध्ये फूल अक्षता घेऊन व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी. मी या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि हे सफल होऊ दे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडूने स्वच्छ करावी. सर्वात प्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, अक्षदा, फूल अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करावे. दिव्याला फूल अक्षदा वाहून दीपपूजन करावे, कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करता त्या ठिकाणी मांडणी करावी.
आता पूजा कशी करावी ते पाहू. पूजा कशी करावी? सर्वप्रथम भगवान गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. नंतर माता लक्ष्मीला मूर्ती असेल तर स्नान घालावे. मग फोटो असेल तर फोटोला पंचामृत शिंपडावे. हळदी कुंकू अक्षदा फुले लक्ष्मीला लाल फुल अर्पण करावे. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ खोबरे आणि माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावीत. मनोभावे देवीची प्रार्थना करता आली, इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यायचे आहे. नंतर चांदीचा तांब्या किंवा मग पितळाचा कलश असेल तर तो स्थापन करावा. त्या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पाणी टाकावे. त्यानंतर कलशावर स्वास्तिक काढावे. नंतर पाच आंब्याची पाने ठेवावीत किंवा मग नागवेलीची पाने ठेवावीत. पाच प्रकारच्या फळांची फुलांची पाने त्यामध्ये ठेवावीत किंवा मग साईडला ठेवली तरी चालते. नंतर पाणी घालून झाल्यावर जर घरात असतील तर कलशामध्ये दुर्वा टाकाव्यात, तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी एक सिक्का टाकावा. नंतर नारळाची स्थापना करायची आहे. नंतर घंटी पूजन करायचं आहे. घंटीला फूल अक्षदा वाहून तिचे पूजन करावे. नारळाची शेंडी वर असेल असा नारळ कळशावर ठेवलेला असावा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावेत. मग तांदूळ तो फोटो किंवा मग मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर छान रांगोळी काढावी. मग फुलांची आरस घालून थोडीशी सजावट करावी. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर महालक्ष्मीचे महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीला आपल्याला अष्टकम जे आहे, महालक्ष्मी अष्टकम आहे तर ते वाचावे. आपल्या मनातील काही इच्छा असेल तर देवीला सांगून ती इच्छा पूर्ण व्हावी, फलद्रूप व्हावी अशी देवीला मनोभावे विनंती करावी. मग नंतर निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पूजा करावी. एकदा एखादा गोड पदार्थ नैवेद्य दाखवावा. गाईला नैवेद्य देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून ठेवावा, तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कळशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. त्यानंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी आपण केली होती त्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणारे सर्व गुरुवार हे व्रत अगदी न चुकता दरवर्षी व्रत केल्यास घरामध्ये सुख समृद्धी नांदत येते. त्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री लक्ष्मी पद्मपुराणात स्वतः सांगितले आहे की माझे हे व्रत नित्यनियमाने जो करेल त्याच्या घरी सदैव सुखी समाधानी राहील व मनोभावे हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती आणि कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिका किंवा सात कुमारिका जमेल नाही तर एक सुवासीन किंवा एक कुमारिका श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रतेची एक एक प्रत भेट म्हणून द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता.
नंतर त्यांची ओटी भरावी, त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिधा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी आपण काही छोटेसे नियम पाहूया. आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केले तरच संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण तसेच मांसाहार पदार्थ घेऊ नयेत. व्रताच्या दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा जमली नसेल तर सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल या कारणामुळे आपण पूजा मांडू शकले नाही तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. मासिक धर्म आला असेल तर घरातील इतर व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा आपली सावली देखील पडू देऊ नये याची काळजी घ्यावी. काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात, तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकता. माता महालक्ष्मीचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असतो. महिन्यातील गुरुवारचे व्रत कोणीही करू शकतं. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत वर्षभर करायचे असते. वर्षभर देखील यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. विवाहित स्त्रिया, पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकता. पाहिजे असेल तर उपवास हा दिवसभर करायचा, संध्याकाळी तुम्हाला सोडायचा असतो. या व्रतामध्ये तुम्ही उपवास उपवासाला लागणारे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकता. मार्गशीर्ष महिन्यातील एखादा गुरुवार कोणत्याही कारणास्तव जर तुमचा पूर्ण झाला नाही तर तो गुरुवार आपल्या चार गुरुवारमध्ये पकडू नये. तर नंतरच्या एका पुढच्या महिन्यात येणारा जो एक्स्ट्राचा गुरुवार आहे तर त्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. शांतता घरामध्ये असावी. व्रत पोथी वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी सायंकाळी व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. कुटुंबियासोबत भोजन करावे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर देवीला हळदी कुंकू नारळ जे आपण अर्पण करतो ना तर त्या सर्व वस्तू कळशातील ज्या काही वस्तू आहेत तर त्या संपूर्ण घरामध्ये पाणी शिंपडून त्यानंतर उरलेलं झाडांना पाणी टाकावं. तुळशीमध्ये ओतू नये. सुपारी वगैरे असेल तर ते स्वच्छ धुवून पुसून आपल्याला परत घरामध्ये यूज करायचे आहे. उपवासानंतर तांदळापासून कोणतेही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ बनवा. नंतर महालक्ष्मी देवीला ते आपल्याला अर्पण करायचं आहे. गुरुवारी चुकूनही महिलांनी केस धुवू नये. आपल्या घराची सफाई म्हणजे आपण फरशी पुसत असतो तर गुरुवारी फरशी पुसणं हे वर्ज्य असतं. त्यामुळे बुधवारीच आपली फरशी व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर राहू काळामध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती मांडायची नसते किंवा राहू काळामध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही. शक्यतो करून मार्गशीर्ष गुरुवारची पूजा ही संध्याकाळच्या वेळेमध्येच केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्यावेळेस आपण देवी लक्ष्मीला काही पदार्थ अर्पण करतो तर ते सात्विक असावे, कांदा लसूणचा वापर केलेला नसावे. या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहे. आणि जर संपूर्णपणे अशा पद्धतीने तुम्ही उपवास केला तर तुम्हाला केलेल्या व्रताचं जे फळ आहे तर ते नक्कीच मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.